नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी फार्मसी प्रवेश प्रक्रिया ज्यामध्ये diploma in pharmacy, D Pharm, bachelor of pharmacy, B Pharm, doctor of pharmacy अर्थात फार्म डी आणि एम फार्म या सर्व ॲडमिशन प्रोसेसचं दुसरा कॅप राऊंड अर्थात दुसऱ्या प्रवेश फेरीपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. मात्र या ठिकाणी नवीन कॉलेजेसना कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होता यावं, त्यांची पी सी आयकडून मान्यता मिळणं, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं त्यांनी जी काही पत्रव्यवहार केलेला आहे शासनाशी, त्या अनुषंगाने या ठिकाणी तिसऱ्या कॅप राऊंडला स्टे मिळालेला होता. या ठिकाणी महाराष्ट्रात निवडणुका, इलेक्शन असल्यामुळं, त्या ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी वाट पाहावी लागत होती. आता मतदान झालं, निकाल आला, आता तरी ही प्रोसेस लवकर सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनपर्यंत त्या संदर्भात कुठला निर्णय आलेला नाही आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, नव्या कॉलेजेसनी देखील समजून घेणं गरजेचं होतं की तुम्ही तुमच्यासाठी न्याय मागताय, पण असं करत असताना या ठिकाणी प्रोफेशनला किती हानिकारक ठरत आहे, ॲडमिशन इतक्या उशिरा होत आहेत, हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे, विद्यार्थी स्ट्रेसमध्ये आहेत. खरं तर या संदर्भात कुठलंही अपडेट माझ्याकडे आत्तापर्यंत आलेलं नव्हतं, तरी मी व्हिडिओ बनवतोय का तर मला जाणवतं आहे, कितीतरी कमेंट पडत आहेत की विद्यार्थी तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, हे देखील मला जाणवतं आहे. मी C E T Cell असेल, डी टी असेल यांच्याकडं पाठपुरावा केला, त्यांच्याशी संपर्क साधला, पण लक्षात ठेवा इथे नेमकं कोणाला दोषी धरायचं, कारण C E T Cell असेल, डी टी असेल, हे तर ॲडमिशन प्रोसेस राबवण्याची प्रक्रिया करतायत. पी सी आय अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया जे भारतामध्ये एज्युकेशन रेग्युलेट करतं फार्मसी संदर्भातलं, त्यांनी जर लवकरात लवकर या कॉलेजेसना ॲप्रुव्हलची प्रोसेस केली असती तर कदाचित इतका विलंब झाला नसता. जुलै ऑगस्टपर्यंत जर ही प्रोसेस कॉलेजच्या मान्यतेची पूर्ण झाली असती तर आज कदाचित इतका विलंब झाला नसता. आणि आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे, म्हणजे त्यांनी याचिका दाखल केलेली आहे, पण एकाला न्याय देत असताना कितीतरी हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे, त्यांच्यावरती अन्याय होतो, हे चुकीचं आहे सगळं. आता माझ्याजवळ असणारा अपडेट एवढंच आहे की साधारणपणे ॲटलिस्ट एकोणतीस तारखेपर्यंत तरी काहीतरी यांच्याकडून अपडेट मिळणं अपेक्षित आहे. लक्षात ठेवा, तुम्ही वारंवार कमेंट करताय, मलाच ते राहत नाही, म्हणजे काय उत्तर द्यायचं मी तुम्हाला. मी माझ्या परीनं C E T Cell, D T यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना मेल केलेले आहेत. आता एकच गोष्ट आपण करू शकतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा अधिकाधिक लोकांपर्यंत, जेणेकरून लवकरात लवकर ही प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, या ठिकाणी तिसरा कॅप राऊंड पूर्ण होईल. ठीक आहे, तर हा झाला सगळा मुद्दा. याला अनुसरून महत्त्वाच्या गोष्टी, बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना कॅप राऊंड दोनमध्ये कॉलेज मिळून पण त्यांनी या ठिकाणी बेटरमेंट केलेलं होतं. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करावं, ज्यांनी बेटरमेंट केलेलं होतं आणि त्यांना नवीन जर कॉलेज मिळालं तर अगोदरच्या राऊंडमध्ये अर्थात दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे निघून जाणार आहे. तर तुम्ही ठरवा की तिसऱ्या राऊंडला जात असताना अधिकाधिक चांगलंच कॉलेज टाका जिथं ॲडमिशन तुम्ही घेणारच आहात. किंवा आता जर तुमचं असं मन होत असेल की नाही मला दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये मिळालं आहे तेच कॉलेज मला घ्यायचं आहे, तर तिथं तुमची अलॉटमेंट ऑलरेडी झालेली आहे. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये एखादं टॉपचं कॉलेज टाका जे मिळणार नाही, जेणेकरून दुसऱ्या कॅप राऊंडचं कॉलेज तुमच्या हातामध्ये राहील. आणि एक गोष्ट करून घ्या की हे ॲडमिशन प्रोसेस आणि या सगळ्या गोष्टी कधी होतील तो पुढचा भाग आहे. यापूर्वीच मी कितीतरी व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे की सिलॅबस कसा आहे, विषय कोणते आहेत, तुमचं तुम्ही सेल्फ स्टडी करा. या देखील व्हिडिओमध्ये मी ती प्लेलिस्ट देतोय, एकदा ते अभ्यास, विषयांची ओळख हे सर्व व्हिडिओ पहा. आणि बारावीचे अकरावीचे बायोलॉजीच्या बुकमधून तुम्ही at least human anatomy subject असेल, काही online P D F notes मिळत आहेत त्या बघून स्वतः सेल्फ स्टडी सुरू करून द्या. कुणाची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःहून तुम्ही जर ह्या फील्डमध्ये येणार आहे, फिक्स झालं की फार्मसीच करणार आहे, मग तुम्ही वेळ का वाया घालवताय, अभ्यास करा, जेणेकरून कॉलेजेसमध्ये या गोष्टी जेव्हा केव्हा सुरू होतील तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी जास्त डिफिकल्ट आणि हार्ड वाटणार नाहीत. मुळात अकरावी बारावीच्या बेसिक गोष्टी तुम्हाला पुढे फार्मसी रिलेटेड असणार आहेत, त्यामुळं तितकं काही पहिलं सेमिस्टर तरी हार्ड तुम्हाला जाणार नाही. आणि डिप्लोमाला देखील तसंच सोप्पा सिलॅबस आहे, अजिबात हार्ड जाणार नाही. तुमचं तुम्ही सेल्फ स्टडी सुरू करून द्या. आता राहिला प्रश्न की आपल्याला काय करता येईल, तर तुम्ही थोडंसं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ट्विटरवरती मी एखादं ट्विट टाकेल जे की आपल्या टेलिग्रामवरती शेअर करेल, ते ट्विट अधिकाधिक रिट्विट करा. कसा आहे विषय की या ठिकाणी एकावरती न्याय, एकाला काही नव्या कॉलेजेसना न्याय मिळवून देत असताना जे काही हजारो विद्यार्थी आहेत त्यांचं नुकसान होणं, त्यांच्यावरती अन्याय होणं हे चुकीचं आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होता कामा नये एवढंच मला वाटतं. आणि पुढे येऊन कोणीच बोलायला तयार नाही आहेत, म्हणून मला वाटलं की ॲटलिस्ट विद्यार्थ्यांसाठी आपण तरी पुढे येऊन बोलणं गरजेचं आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मी ट्विट एखादं टाकेल ते तुम्ही सर्वांनी रिट्विट करा. तुमच्या जवळचे जे कोणी राजकीय व्यक्ती असतील त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत हा मुद्दा पोहोचला जाईल. झालेला आहे आता आचारसंहिता होती, इलेक्शन झालेलं आहे, रिझल्ट आलेला आहे, आता शपथविधी शपथविधी पण होईल. पण विद्यार्थ्यांचं जे नुकसान होतं आहे ना फार्मसीच्या विद्यार्थ्यांचं, त्याच्याकडे यांनी सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर आपली ती प्रोसेस पूर्ण होईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्व फार्मसीला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.